देवरे मॅडम. नमस्कार. आणि त्यानंतर बघा, हूँ आजी उपाध्यक्ष म्हणून हूँ आपू सरपंच म्हणजे आपू निर्मलाताई हिकिया हस्ते आपण हूँ एहना ग्रामसभाने अंजोजवे. हिके त्या उद्देशाने आपण आखे एकत्र जावे हा. आणि बघा, आपू ज्या अधिकारनुसार की जे 15 ऑगस्ट, 26 जानेवारी आणि 2 ऑक्टोबर हे जे जे वेळेस जे ग्रामसभा जरूरत आहे, त्या नियमानुसार आपू आज ग्रामसभा आयोजन करू. तर बघा, हूँ आखा गामसा एकत्र ह्या जे की की कामे न होय किंवा काय त्याबद्दल तर आम्ही तुम्ही जे जे प्रश्न पुछा त्याचं उत्तर आपू, परंतु या ग्रामसभा की की विषय नेणार आहे काय त्याबद्दल आम्ही अगोदर मॅडमांना विनंती करतो की मॅडमने अगोदर आपण ग्रामसभामध्ये काय काय घेणार आहे त्याचं आपण दोन शब्द सांगावं, नंतर त्याचं उत्तर काही आन्सर राहतील ते आम्ही त्यांचं सोल्युशन करू.
नमस्कार, माझी आता नव्याने बदली झालेली आहे. माझं नाव ज्योती सोनू देवरे, नंदुरबार जिल्हा परिषदमधून आलेली मी, पंचायत समिती नंदुरबार. आता इथं नव्याने हजर झालेली आहे. आता तुमच्यासोबत माझी ही पहिलीच ग्रामसभा आहे. आजचे सभेचे विषय आहे मागील सभेचे प्रोसिडिंग वाचून कायम करणे. 2 नंबरचा विषय आहे मागील महिन्यात झालेल्या जमा खर्चास मंजुरी देणे. तिसरा आहे जन्म, मृत्यू, उपजत मृत्यू, विवाह नोंदणीस मान्यता देणे. चौथा आहे शासनाकडनं आलेले परिपत्रक व अर्जाचे वाचन करून त्यावर चर्चा करणे. पाचवा विषय आहे नवीन कामाची निवड करणे. सहावा विषय आहे शाळा अंगणवाडी विविध अडीअडचणी काही असतील बा शाळा अंगणवाडीमध्ये, त्या सोडवण्यासाठी आजची सभा आयोजित केलेली आहे. आणि बाकी अध्यक्षाच्या परवानगीने जे वेळेवर येणारे विषय असतील, तुमच्या काही अडीअडचणी असतील, त्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत.
तर यो ओळख परिचय बाकी होते, त्या नाही ओळख परिचय को. ग्रामसेवक अमुक आहे ना रे, ग्राम विकास अधिकारी होय. प्रत्येक जबाबदारी ग्रामसेवक अधिकारी होय, ग्रामसेवक ग्राम विस्तार अधिकारी होय. हा, त्या कोता या ओळख परिचय कोवान कोता उपरे या आगो विषय चालन.
काही काही लोक जन्म मृत्यू, जन्माची नोंद वेळेवर करत नाही. त्याच्यामुळे आता याला आपल्याला पहिले कोर्टात जावं लागायचं, आता तहसीलमध्येच त्या होतं. समजा नोंद सुटली बी आपली, जेणेकरून सुटायला नको. प्रत्येक आपलं जबाबदारी आहे प्रत्येक आईवडिलांची की आपण स्वतःहून जाऊन इथं शिबिर आपल्या इथं उपकेंद्रालाच होतात. उपकेंद्राला जरी झालं तरी इथं ग्रामपंचायतमध्ये येऊन पण नोंदणी करायला पाहिजे बुवा, ही आपली सर्वस्व जबाबदारी आहे. तसेच विवाह जर झाला, विवाहाचे सर्व नियमानुसार कागदपत्र देऊन नोंदणी करणे हे बंधनकारक आहे. जसं मृत्यू झाला, मृत्यू झाल्याबरोबर इथं ग्रामपंचायतला नोंद करणं आपली जबाबदारी आहे. 21 दिवसाच्या आत प्रत्येक नागरिकांनी नोंद करणं ग्रामपंचायत हे आवश्यक आहे. कारण प्रत्येक शाळेत राहो, कुठे बी राहिलं तरी जन्म दाखल्याशिवाय आपलं काहीच होत नाही.
त्याच्यामुळे सगळ्यांनी वेळेवर जन्मनोंदी ग्रामपंचायतीला कळवावं. शिपाई राहतात किंवा उपकेंद्राचे जरी राहिलं, अंगणवाडीताई राहतात. आणि जेव्हा आपण नोंदणी करतो तेव्हा नाव पण द्यायचं तिथे, नाही तर आपण पिंट्या पिंटी ठेवून देतो, नंतर नावात बदल करण्यासाठी भरपूर अडीअडचणी येतात. त्याच्यामुळे पहिल्याच नाव वगैरे आपण व्यवस्थित माहिती करूनच नोंदणी करायची.
नाही, मग त्यासाठी एक प्रस्ताव तयार करायला सांगितलं आहे सरांना, त्यांनी तयार केलेलं आहे, ते आपल्याला देतील आणि ते त्याच्या मंजुरीसाठी आपण तो एक प्रस्ताव पाठवूया.
हो, चालेल.
ठीक आहे.
त्यांना अर्ज द्यायला
त्याच्यानंतर कामाची त्याच्यानंतर आपल्याला यावर्षी कसं करावं लागेल की पाटीलपाडामध्ये जी जिल्हा परिषद शाळा आहे ती गळते, तर त्या शाळेचं पावसाळा संपला की आपण त्याच्यावरती जसं आपण कुणबीपाडाला केलेलं आहे किंवा तिथं बेंटीला जसं झालेलं आहे तसं त्याची पण पत्र्याची व्यवस्था आपल्याला करावी लागेल एक. आणि त्याच्यानंतर आता बाकीचं शिक्षकांनीच आपल्याला कळवायला पाहिजे की
हो, मी बोलले होते मगन भाऊला, इथं ग्रामसभेमध्ये अर्ज द्यायला लावा, तो अर्ज लोकांसमोर वाचून दाखवतो.
कारण आपण नाही सांगू शकत ना तिथली शाळेची काय जेवढी अडचण आहे ती, पण तरी आपण
दिलं होतं मॅडम, इथं पण शासकीयमध्ये पण दिलं होतं.
हो ना, सगळ्यांना कळवलेलं आहे आपण ग्रामसभेत आहे भाऊ, कारण कसं सगळेजण समोर आले, सगळं अडीअडचणी दूर होऊन जातात ना मग सर्वांचे.
त्यासाठी मागे पण आम्ही आपणकडे रिक्वेस्ट केली होती, पण ते काय त्यांनी आम्हाला खरेदी करून दिली नाही. तर आता तुम्ही आलेला आहे तर आम्हाला ते साहित्याचे आम्हाला उपलब्ध आपल्या ग्रामसभेचं आपण सगळे मिळून त्या ठिकाणी प्रत्येक पाड्यामध्ये जिथं जिथं खराब झालेलं आहे ते प्रत्येक बोरिंग आपण दुरुस्त करून घेऊया. ज्याला जे जे लागणारं साहित्य आहे ते खरेदी करून घेऊया.
चालेल सर, आपण बघू निधी उपलब्ध किती आहे त्याच्यानुसार करून घेऊ.
जे आपल्या गावामध्ये अपंग आहेत त्याचे जे 5% किती टक्के येतो?
5%.
म्हणजे जे विकलांग असतात
हां, पंचायतमधूनच द्यावं लागतं.
पंचायतमधनं.
वसुलीवरच.
हां, ते वसुलीवरनच ज्याचं जे बाकी आहे किंवा ज्याची ग्रामपंचायतला ज्याने खरेदी नोंदणी केलेली आहे त्यांचं जे 5% आपण वितरण करूया.
हो.
म्हणजे
त्याच्यानंतर कर्मचाऱ्यांचा विषय होता, कर्मचारी राहणीमान भत्ता त्यांचे बी अर्ज होते.
लाईट जरा के डिम लाईट आवे है तहाँ डीपी गरज है। अन लाईट डिम आवे तहाँ 1 HP motor होते बिना हत्ती तहाँ मन पाणी
आमा आखा देख आखा मीटर रे होले कोले मा।
अन सोलर एक सोलर टाकी, सोलर वाली मोटर है ता पाणी ता बेनो बोरिंग होय त्या बी मोटरी ता पाणी अडचण पडे तहाँ।
सोलर जावा ना एक बोरिंग भी मोटरी है ना कोने लाईट उन रखनी ता पाणी।
ए आमा कोण।
पत्र आपण तयार करून
आम्ही इथून पत्र पाठवून देतो एक तिथं, अशी अशी अडचण आहे बा. ते कसं ते आता खाजगीकरण झाल्यामुळे ते काही एवढं लक्ष देत नाही, पण तरी आपण प्रयत्न करू.
1 HP motor बिना चालती, लाईट एकदम डिम होई।
डिम रहते हैं। हो, पाणी फासत आहे।
ता पाणी बेनो बोरिंग एका
एक तो एनो एक्स्ट्रा बोरिंग होय ना तो ते पीते काय बोरिंग नाही ते येतात बोर येतात.
अन हात पंप तो एक दिन येता, बेनु पंप येता, बेनु बी मोटरी ता, कापी ना जाती.
बघा, आम्हा ग्रामपंचायत लेवल देखे जे आपू होय ना, लेटर तर आम्ही बनायत कोई ते बी आपू, आपू जो वायरमॅन होय त्याने बी आपू. आणि याच्या अगोदर आपू हूँ ग्रामपंचायत मागणी करून पेक्षा 2 वर्ष एक आम्ही सतत पोल आणि पाच डीपी मागणी करता. पाच एक कोणबीपाडा होय, एक कलम कुवो, एक हूँ आपू सादरे पीती दे, आणि बे टीम एक लागे है. तिनको इतना आम्हा अख्ख्या टोटल गावानुसार पाच डीपी मागणी कोई, प्रस्ताव बी मंजूर कोई, आखस कोई, खासदार होते ना ते शिफारस जोडीत कोई बी जमा कोई, पण आजपर्यंत ते काय हिकना म्हणजे आपण मंजुरी आपी ना हजी. पण आजी बी आपू जाहूपर्यंत बघा ना हप्ते ताहूं आपू काम होय ग्रामपंचायतीमध्ये ठराव मंजूर कोई न ताहरो त्यान आपणू आणि ते हिके आपण त्यान सतत सुचवता रहणं काम होय. हिके न सुचवू आपण, हिके.
सगळ्या प्रत्येक गावाचा प्रत्येक व्यक्ती आलेला नाही, परंतु सगळ्यांचा प्रश्न असा आहे की एखाद्यांचा लाईटचा प्रश्न असेल, घरकुलचा असेल, फॉरेस्ट डिपार्टमेंटमधला असेल किंवा रोजगारमधलं काहीतरी ते बिलं पडत नसेल, म्हणजे आपण काय करूया मॅडम, प्रत्येक डिपार्टमेंटचं पत्र बनवू. आता पत्र कसं बनवणार आपण, की समजा घरकुलवाला इंजिनियर आहेत, त्यांना आपण वारंवार अजेंडा देऊनही आलेला नाही. आता या लोकांची समस्या अशी आहे की त्यांचे बिलं पडत नाही किंवा बाकीच्यांचे रेडमध्ये गेलेले आहेत किंवा बाकीच्यांचा काही प्रॉब्लेम आहे, असे अनंत प्रॉब्लेम आहेत, भरपूर अडचणी आहेत. आता तो व्यक्ती येत नाही, त्याच्यामुळे या लोकांची समस्या आपल्यावर येते आणि यांचं साहजिकच आहे, आपण आपल्याला सांगायला पाहिजे, आपण त्यांचं प्रत्युत्तर देणं गरजेचं आहे. परंतु प्रत्यक्षात तो व्यक्ती इथं हजर नसल्यामुळे आपण प्रत्येक डिपार्टमेंटच्या व्यक्तींना, प्रत्येकांना ग्रामपंचायत, ग्रामसेवक आणि सरपंच यांच्यामार्फत प्रत्येक डिपार्टमेंटना अर्ज द्यायचे. वेळेवर तुम्ही कामं करा, अन्यथा तुमची तक्रार किंवा काय कार्यवाही असेल ती आम्ही वरच्या लेवलला करणार आहोत. अशा पद्धतीचा विषय घेऊन मग प्रत्येक डिपार्टमेंटला दिलं पाहिजे. आता लाईटचा प्रश्न आहे. आता लाईटचा प्रश्न आहे म्हणजे तो इंजिनियर आपला वायरमॅनचा आणि यांचा संबंध आहे. का येत नाही, बिलं आहे पण त्यांचे लाईट येत नाही. मग तिथं पत्र दिलं पाहिजे मॅडम आपण, की तुम्ही वेळेवर लाईटचं, गावाची समस्या आहे ती सोडवली पाहिजे. आता फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये काय काय भेटतं आपल्याला यांना काहीच माहीत नाही किंवा आपल्याला सुद्धा माहीत नाही. मग त्यांना आपण तुम्ही प्रत्यक्षात या, काय आहे, कसं आहे, की ही वेगवेगळ्या योजना आहे त्या गावामध्ये व्यवस्थित राबवतंय का आपण, ह्या गोष्टी आहेत की आपण वेळेवर करणं गरजेचं आहे. आणि दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे ग्रामपंचायत कर्मचारी असेल किंवा इथं रोजगार सेवक आहेत, पंचायत समिती आपलं हे बाकीचे सदस्य असतील किंवा वेगवेगळे शिपाई आहेत, जलसुरक्षक असेल किंवा ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, त्यांचं मानधन का अटकलेलं आहे किंवा का भेटत नाही किंवा आपल्यामार्फत त्यांना देता येतो का, ते बघून मग त्यांचं वेळेवर करून घ्यायचं आहे आपल्याला. हां, असं मला म्हणायचं आहे. आणि काय येतं घरकुलचा कोणीतरी सांगितलं? हां, सेल्फ सर्वे. सेल्फ सर्वे हा विषय असा आहे मित्रांनो, सेल्फ सर्वे आपण प्रत्येक आपल्या ग्रामपंचायती कर्मचारी किंवा बिगर कर्मचारी प्रत्येकांना अधिकार दिलेला होता. आज मुदत संपलेली आहे सेल्फ सर्वेची, तरीसुद्धा आपण प्रत्येक व्यक्तीचं, प्रत्येक घरामध्ये मुलगा असेल, मुलगी असेल किंवा त्याची बाई असेल किंवा दादा असेल, त्या सगळ्यांचं करण्याचा अधिकार आपण दिलेला आहे. आणि ह्या पद्धतीचं प्रत्येक व्यक्तीचं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्यांचं ज्यांचे झालं आहे त्यांना मी खूप खूप धन्यवाद देईन. आणि करणं विशेष म्हणजे ज्या ज्या लोकांनी कामं केलेले आहेत, ज्यांनी करून दिलेले आहेत, त्यांच्यासाठी पण खूप खूप धन्यवाद. पण महत्त्वाचा विषय त्याच्यामध्ये असा आहे की जोपर्यंत वरचा माणूस येत नाही, खरंच त्यांना घरकुल भेटलं आहे का, नाही भेटलं आहे का, तो त्यांचा विषय आहे. तो व्यक्ती येतील, आपल्या आपल्या पाड्यामधले, आपल्या ग्रामपंचायतमधले निवड करतील, तेव्हा आपण त्या व्यक्तींना प्रत्यक्ष लाभ देता येईल. आणि सेल्फ सर्वे हा एकूण 552 व्यक्तींचा पूर्ण ग्रामपंचायतमध्ये झालेला आहे. जवळपास सगळ्याच व्यक्तींनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि झालेलाही आहे. अजून कोणाचा काही प्रश्न असेल?
इंजिनियर एक फोटो काढणं 1000 रुपया नाही अर्धा आपो, अर्धा 500 का तुम्ही?
दादा, उ विषय पालजम, हा. उ विषय की कोई के मागच्या वेळेस उ व्यक्ती की कोतनो के माय महान बी सूचना आपणी, मागच्या ग्रामसभा बी सूचना माय ही कोई आपणी के दादा इंजिनियर होय तो तू तो 1000 1000 को, 2-2 हजार, 3-3 हजार बी मागतो तू. हा दादा, इंजिनियर बद्दले आमा अनिल होय, मधु होय, आमा ये पूरी गँगीज होय के उई पंचायत समिती मामा तक्रार आपी, अर्ज बी आपनो, अर्ज बी आपी हो, आमान उ इंजिनियर बदलित कोई तापा, उ व्यक्ती आमा ग्रामपंचायती महान प्रत्येक बिल जाखा जाखा पैसा मागे हे. ठीक होय, कामी होय तो काही 200, 200, 300 रुपया आपू बी एतो बातो कोई देनो. कहा के कोण तात्पर्य तो होय के आपू बी कामी ही एक पायुन ने ते बी आपू बी थोडं ॲडजस्टमेंट को नाकने. तहा ते तो तुम्ही बी कोईत नाही नो. परंतु जाखा पैसा मागनो को ते त्यान बदलून प्रयत्न को यो पेन त्या माफी मागी. ओहित देख आखा आखा समोर माफी मागी त्या बिचारा. अमो ही कोईत नाही को, अमो ही कोईत नाही को, आई तुम्ही को हाते ही कोईत. अन तुम्ही मेन म्हणजे आपू लोक की को नाके. अमो एखो इंजिनियर फोटा काढाव यो हमजित न्या. हा? इंजिनियर फोटा काढाव यो. तहा एखा व्यक्ती ओ तो को काई ने रोनारो किंवा बान्नो ने रोनारो, पण परंतु मा घरकुला पैसा काढनोज होय माने. हा, तर आई की कोणारू के लेतरो 1000 तो जान दे, 1500 नेतने पण मा बिल टाकी दे. इही कोई बी आपू लोक कोतना का नाही? हा, कोता लोके. तहा मा तुमान ए विनंती ही कोई होये, तुम्ही 1 रुपये बी माफ हानो, 1 रुपये बी माफ त्या तो तोस काम होये, बिहरे काम होये. दादा, पंचायत समिती में देखे, पंचायत समिती की को है, एका घरकुला पो 1400 रुपया आपे है इंजिनियरोने. 1400 रुपया था आपू 342 काय ते बी घरकुल है, 382 होये. तहा एका घरकुला पर 1400 रुपया आपे ग्राम पंचायत समिती, तहा त्या केता पैसा गोया? आता त्या वैयक्तिक भत्तू मानधन बी रोहिस फासो.
त्यारी फासा
त्यांना आपणो कानी गरज होये?
सरपंच, त्यारी फासा आपू एक डिपार्टमेंट लोक बी जात ना नो. तू ने कोतनु ताव ते फासा एता आपी देत रो इता ते तू ने कोतनु ताव ते फासा आपी देवाडा होता.
कानूस ग्रामपंचायती व्यक्ती, कानूस सदस्य, कानूस शिपाई, इंजिनियर और फिरहा बी मा अजिबात महापौर पैसा काम कोणू म्हणजे स्पष्ट विनंती होये, कोट बी होतुये व्यवस्थित कामो आन जोजवे, महा समस्या कोता आपू बुना होये, त्या समस्या दूर आन जोजवे.
तू कोई आपू त्यारी बिरा लोक.
तहा ए तुम्ही बी अफामा आम्ही बी कामी जाखाज मागतोय तर आम्हाला लगेच फोन कोई दे, एकूच फोन कोणू त्यान दफकता कोई हमा.
प्रत्येक वेळेस.
प्रत्येक वेळेस होता. कर्ज बी आपे ने रोन्या त्या बिचारा माफी मागणी, माफी मागणी, अमते बी रान देत रो, अमे तर माफ कोई दे ही कोतनु त्या आने है. ठीक होई दादा, ता बी नोकरी सवाल होये, इही तहा त्याने हमजीत नेत ना. कावी है काय खूप उठे.
आमा फले आजी हो खाड्यम रस्तो अडचण होय आमा. नारो अन आजी आगो काय ना बराबर.
बराबर.
रस्तो पुरू काय ना टाकी.
रेग्युलर ये जा.
होणा कांबो.
ते प्रत्येक पुलो आम्हा माहिती नाहीत मोकणे. पाटीलपाडा हदेक शाळा हदेक पाटीलपाडा तीन पुलो आम्हा मागणी कोय. मेन रस्ता पासून हजा आम्हा बेन पुलो मागणी कोय हिंगला फुले में. हाके डाडी में हदेक ते हजानु बेन पुलो मागणी कोय गोगळा आंबाम एक हेके अन हूँ एहू ये ना के आपू हूँ सरकारी हूँ जाता हूँ मामा हाडो हूँ हूँ बेन ही कोई आमा अमजे सध्या घडी में अम एक सर्वे नहीं घेतो, त्या सर्वे में काका ना जाता उडतन का पुलो जरूर होय. हा, त्यावेळेस आपू हूँ पंचायत समिती हूँ आमदार साहेबन बी आपे हूँ आपू जे आपू एरिया जो इंजिनियर होय त्या इंजिनियर बी आपीत कोईत ना आम्ही म्हणजे तो ग्रामपंचायती थ्रू आम्हा मागणी कोई प्रस्ताव बी हे के नवीन रस्ता को होता.
कॅन्डिडेट ऑफिस से काय भाव?
GR बी पालजी के, GR बी पालजी, त्या GR में इही को इत काई ना के स्पष्ट यानु जापान जजवे, परंतु आपू ग्रामपंचायत की को है, आपू ठरवू नु, आपू नियम की को इत पाडनु के एकू अपंग होये, हाँ, एकू विधवा बाई होये, ने तहा जे एखाने एकुडेच घरकुल मिल्यो काही ना, तेहना महान आपान जजवे अन तेहनाच महान आपण निवड कोणो होये. इही कोई कोणो पडे हमाने.
आमनो घरकुला तकने आम्ही तमो डो याद्याम देख बी सुटना व्यक्ती होय, आम्ही 400-500 केता
रिजेक्ट वाला बी होय न काय.
तहा आम्ही सुटना व्यक्ती होय, हा. डो याद्याम देखे आमा को मेकोडज नाही कोयते, ना याखी ना बाखू ना, अन आमा वडी याखी नाही कोयते, वडी याखा हूँ जाबी. ताते घरपट्टी तो पोयास कोते ते.
बरोबर.
पे त्या देखाना जा होय, त्या जा घरकुल आवीत जाहे. पे आम्ही डो याद्याम देख बी सुटीत जाता आणि आम्ही सबरीम देख बी सुटीत जाता, ता या कारण का नाही कोयता मा कोयम पडे.
हो. म्हणजे अर्धा को मे बेन बेन तीन तीन
तुम्हाला आजी अख्खाने विनंती कहूँ, आपो ग्रामपंचायत सिस्टम एहनी होय. हा, आयुष्य में तुमा आयुष्यम कहाने तुमा देख्यो ये. ए तो सरकार की को यो के आजी जन घरकुले नी मिले ये, त्या सेल्फ सर्वे कोआ, त्या बी नेवतो ये, तिही म्हणजे सर्वे कोताना कावी अडचणी आवत्या ये. तो तुम्ही एकू कामी ही ग्रामपंचायती चालू होई की ना, ना चालू होई तो तुम्हा खोलती काढनो. चालू होई तो हा लगेच प्रस्ताव बनावी तापी देनो. समझो? प्रस्ताव बनावी तापी देनो लगेच. अन ए सिस्टम इही कोई रखनी के हा, आमा प्रस्ताव बनावी तापी देदू, म्हणजे तो अतीच गयो, इही कोई ई मुनकम्मा राखा. ते अहूँ देख प्रोसेस चालणारी, उहूँ देख तुम्ही प्रस्ताव आपा तहा आम्ही आगाडी जावडणारा. आगाडी देख फासो आपनो किंवा ना तो सरकार अपो देखोये. सरकार अपो देखोये तो आपे तहा आपण मिले. परंतु जे जे प्रॉब्लेम होये, जे जे ग्रामपंचायत लेवल सोडवणं कोता प्रयत्न कोणारा होय, ते कोता रहणं कोणारा तुम्हा ज्या बाकी होय त्या कोई तापी देनो.
म्हणजे असो या विषय देखो, एक विषय ही कोई नहीं आमा, तुमा कोई बी गोट बी बराबर है। पे आमा हूँ होय तो अर्धा 5-5 हजार बिन 7-7 हजार बी मागी हा। अर्धा आपो। अन आमा काय ना हापिया। उबरो बीजा, मा बी उनात ने ताहूँ ता, तुन बी टाइम आपे पे उबरो ताहूँ। तहा 5-5 हजार अन 7-7 हजार रुपया मागी हा। अन आमात ना हापिया। तहा बाकी नंतर बी आवे। ता नंतर आवे तहा तम त्या 5-5 हजार वाला ने 7-7 हजार वाला ना खाता। आमा ना हाप्या तहा आम्ही तम सेल्लेज रोनारा ना। तहा आमा की कोई नंबर आवणार अन त्या पैसा वाला पेलो आवी जाए ही कोई आमा कोई हम पडो।
त्यापेक्षा
एक बार या अख्खा ठाव काढून आता। परंतु ना होय, कहा ना होय तो त्या महा समस्या नेता वन जजवे। त्या महा समस्या नेता वन जजवे ने। दादा ता ई कागुल काई न तो त्या ही कोई तो यो। हा, अपात्र होय, कहा होय, अपात्र होय किंवा पात्र होय, अख्खे प्रोसेस चालू होय। पण आम्ही ए अनिल हुन मधान ही प्रत्यक्ष तोडदा मोखणो ना। हा, तोडदा देखे अपात्र होईना ते बी कोईत आपणारे होये, ज्या काही ना त्या ज्या फाईल बाकी होये तो बी कोईत आपी देजा व्यवस्थित अख्खाने कोण प्रयत्न को आपो। आजी त्या व्यक्तीने कोटा बी होता ये पण विनंती होय ही।
सरपंच, ते आमा फाईले बनाईत बी आपे है, पण ते फाईले आमा अलगच टाकीत नाही केता, ते फाईले कोकल आम जाणार नाही ना।
अमो फाइले बनाई तापे, पण ते जमा कोनारा डिफरन्स कोता, आम्ही अलग, तुम्ही अलग येतात. अर्धा जमा ये, अन आमा पडे
तो ये। बोले इही को बयान पड़े मा, एकास को में तीन चार जण भी घरकुल आवी जाते हैं। एकास को में तीन चार जण जर घरकुल आवी जाते, ता आम्ही तो ना अमान भी एक एक भी तो अमान भी तो आपम ना। ता एकास को में चार जण आपण पेक्षा एक रोईना त्याने एका जण आपले इही को तमा कोयम पड़े है।
ते अपंगन विधवा हेनन ने मिलते ता काई रिजेक्ट होई ना हेनन ते बी आपे ते बी अही कोई ते आमा कोनो।
बरोबर है।
ते रिजेक्ट वालान बी ने अन परिवार अमा समा सालते ता मा परिवार वाटी देव ते कोई तमने नो।
ता 500 हजार नेदना इही कोई ता आमा ना नेदा ता इही कोई तमा 40 साल ता इही कोई तमान लागे। हाँ, ता या 5-7 हजार आम्ही ता इही कोई तमी ता कानी म्हणजे मतलब हमजे इही कोई तो जात नहीं अगठी।
दादा बरोबर।
नाही ते तारा साली जाय पैसा नेदना ते ना ते मिलान जजवे कोई कोनो पडत नाही।
पैसा का अधिकार बदाज नाही रहे, वो बादन आपणु रहे पे। म्हणजे आपू देख वरिष्ठ बे आजी आजी होय त्या जा ना होते, अन आसको ता त्या जा आवी जाते ही कोयते। ताते आजी होय ते मोनू वाटो पो जावीत गई हा। ताऊन जा बी त्या ना होते। ता अमो ही कोयत की कोयते।
दादा, आपण ही कोयत लागे है के एखा यादीम नाम देखा तो ये। हाँ? तो ओद गोइनो एवु विषय काई ना। ते यादी पूर्ण कॅन्सल होय है। रोईने खोईने पूरे आवे, अपात्र ये ते बी कोणारे, ना होय ते बी कोणारे, पूरी सिस्टम।